नमस्कार बालमित्रांनो, मी रोहिणी बाबुराव चाटणकर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इसेगाव, पंचायत समिती अचलपूर, जिल्हा अमरावती, आपल्यासमोर सादर करत आहे इयत्ता पहिली, पाठ 38, फुलसिंग आणि इवलेसे रोप. बालमित्रांनो, तुमच्यासारखा एक फुलसिंग नावाचा मुलगा होता आणि या फुलसिंगने एके दिवशी आंबा खाल्ला आणि हा आंबा खाल्ल्यानंतर त्याने कोय रस्त्यात टाकली. आता रस्त्यात का टाकली? कारण तो रस्त्याने चालत असताना आंबा खात होता आणि आंबा खाल्ल्यानंतर ती कोय त्याने मातीमध्ये फेकली. काही दिवसानंतर पावसाळा आला आणि खूप पाऊस पडला. आता ह्या पावसामध्ये काय झालं, जमीन भिजली आणि सर्व ठिकाणी हिरवळ असं व्हायला लागलं. शेत शिवार ही सर्व हिरवेगार दिसायला लागली. आणि अशा वेळी फुलसिंगनं मातीत फेकलेल्या त्या कोयीला कोंब आले आणि त्या आंब्याच्या कोयीला छोटंसं कोंब फुटलं आणि पुढं काही दिवसानंतर त्या कोंबाला छोटंसं रोपामध्ये रूपांतर झालं आणि ह्या इवल्याशा रोपाला इवली इवली पानंसुद्धा यायला लागली. अतिशय छोटी छोटी सुंदर अशी पानं त्या रोपाला, इवल्याशा रोपाला आली. एक दिवस काय झालं, फुलसिंग रस्त्याने जात होता आणि त्याला अचानक एका रोपाने गोड आवाजात हाक मारली. हाक कशी होती? फुलसिंग, ए फुलसिंग. अचानक आपल्याला आवाज आलेला बघून फुलसिंगने कान टवकारले आणि तो इकडे तिकडे पाहायला लागला. आणि मग इवल्याशा रोपामधून आवाज आल्यासारखं फुलसिंगला वाटायला लागलं आणि म्हणून त्याने त्या इवल्याशा रोपाकडे पाहिले. इवलेसे रोप फुलसिंगकडे पाहून हसले आणि मग फुलसिंग त्या रोपाजवळ गेला. फुलसिंग म्हणाला, कोण आहेस रे तू? मला हाक का मारलीस? आणि जेव्हा फुलसिंग त्या रोपाला असं बोलला तेव्हा बालमित्रांनो, ते रोपसुद्धा फुलसिंग सोबत बोलायला लागलं आणि तो म्हणाला, अरे फुलसिंग, तू विसरलास का मला? तू आंबा खाऊन कोय फेकून दिली होती ना मातीत, त्या कोयीतूनच तर माझा जन्म झाला. आणि जेव्हा फुलसिंगला कळालं की आपण कोय फेकली होती आणि त्या कोयीतून हे रोप बाहेर आलं, तेव्हा खूप आनंद झाला आणि त्या रोपाकडे बघून ते हसायला लागलं. आणि रोप पुढं त्याला म्हणालं, फुलसिंग मित्रा, तू जर माझं शेळ्या बकऱ्यांपासनं रक्षण केलं आणि माझं चांगलं संगोपन केलं, मला पाणी टाकलं वेळच्या वेळी, तर मी मोठा होईल आणि मोठा झाल्यानंतर तुला भरपूर आंबेसुद्धा देईन. आता रोपाचं हे बोलणं ऐकून फुलसिंग विचार करू लागला की मी जर या झाडाला रोज पाणी टाकलं, शेळ्या मेंढ्यांपासून याचं संरक्षण केलं, तर हे झाड खूप मोठं होईल आणि याला खूप मोठे आंबे लागतील आणि हे सर्व आंबे आपल्याला खायला पण मिळतील. आणि हा विचार करून फुलसिंग म्हणाला, मित्रा, मी तुझी भरपूर काळजी घेईन, तुला खूप पाणी घालील आणि तुला मोठा पण करशील. मी जेव्हा मोठा होईल तेव्हा तू पण मोठा होशील आणि तुझ्या सावलीमध्ये मी माझ्या मित्रांना घेऊन खेळायला येईल. आता तुझी माझी मैत्री पक्की ना? हे सर्व तो फुलसिंग त्या छोट्याशा रोपासोबत बोलत होतं. आणि बालमित्रांनो, या पाठातून आपल्याला एक शिकवण तर नक्कीच मिळाली की आपण लावलेल्या झाडांचं संगोपन करायचं आणि परिसरमध्ये असणाऱ्या झाडांना पाणी पण टाकायचं. यामुळे आपल्या परिसरामध्ये वृक्षारोपणाचं जे काम जे आपण करतो ते सुद्धा वाढीस लागेल आणि आपल्या वृक्ष संवर्धनाचं एक महत्त्वाचं काम पण होऊन जाईल.